सर्वांना नमस्कार. आजच्या या शॉर्ट व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण पाहतच आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि काही लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, काही लोकांचे अप्रूव्ह झालेले आहेत, काही लोकांचे पेंडिंग आहेत. आणि अशातच जे ॲप शासनानं उपलब्ध करून दिलेलं होतं की नारी शक्ती दूत म्हणून, त्या ॲपवरती सुद्धा अर्ज स्वीकारले जात नाहीत. त्यानंतर महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी एक नवीन पोर्टल चालू केलं होतं. ते सुद्धा मेंटेनन्स त्यावरती चालू होतं आणि त्यामुळे तिथंसुद्धा महिलांना फॉर्म भरता येत नव्हते. तर आज सकाळपासून ते पोर्टल चालू करण्यात आलेले आहे आणि या शॉर्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे हे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे आणि तुम्ही मोबाईलवरती सुद्धा हा फॉर्म भरू शकता. तर चला, हा फॉर्म कसा भरायचा हे मी तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एक नवीन पोर्टल तयार करण्यात आलेले आहे. त्याची लिंक आपल्या सर्वांना समोरच दिसत आहे. ही लिंक तुम्ही गुगलवरती टाईप केल्यानंतर अशा प्रकारचा डिस्प्ले तुमच्यासमोर येईल आणि या वेबसाईटवरून आपण नवीन लाडकी बहीणसाठी आपण अर्ज करू शकतो. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला साइनअप करायचं आहे, बेसिक माहिती तुम्हाला द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही साइनअप करू शकता. साइनअप केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर द्यावयाचा आहे आणि त्यानंतर साइनअपच्या वेळी तुम्ही जो पासवर्ड सेव्ह केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी पासवर्डच्या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड हे दोन्ही तुम्ही टाकल्यानंतर समोरच तुम्हाला कॅप्चा कोड दिसेल. तो कॅप्चा कोड तुम्हाला कॅप्चा कोडच्या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डिस्प्ले तुम्हाला पाहावयास मिळेल. यानंतर तुम्हाला मेनूच्या समोर ज्या तीन आडव्या रेषा दिसत आहेत त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन रेषांच्या वरती क्लिक केल्यानंतर समोर अशा प्रकारचे ऑप्शन्स आपल्याला पाहावयास मिळतील. या ऑप्शनमधील ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर समोर अशा प्रकारचा डिस्प्ले आपल्याला पाहावयास मिळेल. या ठिकाणी सुरुवातीला आधार नंबर आपल्याला टाईप करायचा आहे. ज्या बहिणीचा या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे त्यांचा आधार नंबर या ठिकाणी टाईप केल्यानंतर खालील बाजूला कॅप्चा कोड आपल्याला समोर दिसत आहे. तो कॅप्चा कोड आहे तसा कॅप्चा कोडच्या ठिकाणी आपल्याला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर सेंड ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो रजिस्टर नंबर आहे त्या नंबरवरती आपल्याला एक ओ टी पी येईल आणि या ठिकाणी सहा अंकी ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म आपल्यासमोर उघडेल. हा फॉर्म पूर्णपणे इंग्लिशमध्ये आपल्याला भरायचा आहे. सुरुवातीला वुमेन्स फुल नेम या कॉलममध्ये आपल्याला ज्या महिलेला हा फॉर्म भरायचा आहे त्यांचं पूर्ण नाव त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर फादर किंवा हजबंड नेम या ठिकाणी ऑप्शन असतात, त्या दोन ऑप्शनमधील एक ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. मी हजबंड हा ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर हजबंड नेमच्या ठिकाणी पतीचं नाव किंवा तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी टाईप करू शकता. त्यानंतर मेडन नेम म्हणजे त्या महिलेचं लग्नापूर्वीचं नाव काय होतं ते त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, मॅरिटल स्टेटस, विवाहित आहे का अविवाहित ते तुम्हाला त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या महिलेची जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाईप करायचे आहे. त्यानंतर जी महिला फॉर्म भरत आहे त्या महिलेचा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला असल्यास येसवरती क्लिक करायचं आहे आणि जर महाराष्ट्राच्या बाहेर तिचा जन्म झाला असल्यास नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फॉर्म खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी महिलाच्या ॲड्रेसच्या संदर्भामध्ये व इतर माहिती या ठिकाणी भरावायची आहे. सुरुवातीला ॲप्लिकंट फुल ॲड्रेस, अर्जदाराचा पूर्ण पत्ता या ठिकाणी आधार कार्डवर जसा आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथला पिनकोड टाईप करायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट या ऑप्शनमध्ये जिल्ह्यांची यादी तुम्हाला दिसेल. तुम्ही ज्या जिल्ह्यामधून आहात त्या जिल्ह्यावरती क्लिक करायचं आहे. तो जिल्हा तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुक्याची यादी तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. ज्या तालुक्यामधून तुम्ही आहात तो तालुका त्या, त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गावाची यादी तुम्हाला दिसेल. ज्या गावामधून आहात त्या गावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा ते गाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
गाव सिलेक्ट केल्यानंतर खालील बाजूला म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा ऑप्शन दिसेल. तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल तर ज्या सिटीमध्ये तुम्ही राहता त्याची यादी त्या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळेल. जे योग्य म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॉन्स्टिट्युन्सी, तुमचा मतदारसंघ कोणता आहे त्या ठिकाणी ती यादी दिसेल. जो मतदारसंघ आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आधारशी लिंक आहे तो त्या ठिकाणी टाईप करावायचा आहे. त्यानंतर खालील बाजूला एक प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे, आतापर्यंत तुम्ही कोणत्याही शासनाच्या अशा प्रकारच्या इतर योजनांचा तुम्ही लाभ घेत आहात का? जर तुम्ही लाभ घेत आहात तर येसवरती क्लिक करायचं आहे, जर नसेल तर तुम्हाला नोवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बँकची डिटेल्स या ठिकाणी द्यावयाचे आहेत. या ठिकाणी बँकेचं नाव पहिल्यांदा टाईप करायचं आहे, तुमचं खातं ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेचं पूर्ण नाव. त्यानंतर बँकेमध्ये महिलेचं जे नाव आहे ते नाव त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर अकाउंट नंबर, खाते नंबर त्या ठिकाणी तुम्हाला लिहावायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला खाते नंबर परत त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे. त्यानंतर बाय बँकेचा I F S C code type करायचा आहे. यानंतर खाली एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे की तुमचं बँक खातं तुमच्या आधारशी लिंक आहे का नाही. या ठिकाणी दोन ऑप्शन्स तुम्हाला दिसतील, येस किंवा नो. यामधील येस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा येस हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि जर तुमचे बँक खाते आधारशी लिंक नसेल तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुमचे खाते आधारशी लिंक करावे लागेल. याची सर्वांनी काळजीपूर्वक नोंद घ्यायची आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही महत्त्वाचे कागदपत्र अपलोड करावयाचे आहेत. यामध्ये तुम्ही J P G, I P E G किंवा पी एन जी, त्याचप्रमाणे पी डी एफ फाईल या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. पहिलं जे कागदपत्र आहे त्यामध्ये तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्ष अगोदर काढलेलं तुमचं रेशन कार्ड असेल किंवा पंधरा वर्ष अगोदर काढलेलं तुमचं मतदान कार्ड असेल, या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी तुम्हाला अपलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही मोबाईल गॅलरीमध्ये जाल किंवा ज्या ठिकाणी तुमची फाईल आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ती फाईल या ठिकाणी अपलोड करावायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे, do you have any orange or yellow ration card? तुमच्याकडे केशरी रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे का?
जर हे दोन्ही रेशन कार्डपैकी एक रेशन कार्ड असल्यास तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यामुळं यस हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करावायचा आहे. त्यानंतर केशरी रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्डचा जो पहिलं पान आहे त्याचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावायचा आहे. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट की केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड याच्या पाठीमागच्या बाजूचा, अ, बाजूचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, तुम्हाला, अ, लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला घ्यावा लागेल. त्या फॉर्मच्या दोन नंबरचं पेजवरती तुम्हाला हमीपत्र भेटेल. त्या ठिकाणी तुम्हाला स-, अ, सही करायची आहे, त्यामधले ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि ते हमीपत्र व्यवस्थित भरून त्याचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावायचा आहे. त्यानंतर, अ, ज्या महिलेला, जी महिला हा फॉर्म भरत आहे त्या महिलेचा या ठिकाणी फोटो तुम्हाला अपलोड करावायचा आहे. अधिवास प्रमाणपत्र, त्यानंतर रेशन कार्डचं पहिलं पान आणि शेवटचं पान, त्यानंतर हमीपत्र आणि त्या प्रम-, त्यानंतर महिलेचा फोटो, एवढे डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावायचे आहेत. हे सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर त्या ठिकाणी एक ऑप्शन आहे एक्सेप्ट डिस्क्लेमर ऑफ हमीपत्र, त्या ठिकाणी तुम्हाला त्या बॉक्समध्ये टिकमार्क करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो पूर्ण फॉर्म या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळेल. तुम्हाला तो फॉर्म चेक करायचा आहे की तो फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरलेला आहे का नाही आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा कोड देण्यात आलेला आहे. तो captcha code enter captcha code या ठिकाणी तुम्हाला आहे तसा टाईप करावयाचा आहे. कॅप्चा कोड टाईप केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा हा फॉर्म सबमिट करावायचा आहे. हा फॉर्म सबमिट केल्यानंतर समोरच तुम्हाला वरच्या बाजूला एक पॉपअप मेसेज दिसेल, ॲप्लिकेशन सबमिटेड. याचा अर्थ की तुमचं ॲप्लिकेशन किंवा तुमचा अर्ज हा व्यवस्थितरित्या सबमिट करण्यात आलेला आहे. यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट केलेला आहे ते तुम्ही या ठिकाणी चेकसुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला समोर जो मेनू ऑप्शन दिसत आहे त्या मेनू ऑप्शन समोर ज्या तीन आडव्या रेषा दिसत आहेत त्यावरती तुम्हाला क्लिक करावायचं आहे. त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन्स खुले होतील. त्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन मेड अर्लियर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करावायचं आहे.
तुम्ही ॲप्लिकेशन मेड अर्लियर यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर स्क्रीन दिसेल. या ठिकाणी तुमचं नाव, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर तुमचा फोटो आणि ॲप्लिकेशनचं स्टेटस अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. आपण आत्ताच हा फॉर्म सबमिट केल्यामुळं ॲप्लिकेशन स्टेटस हे पेंडिंग या ठिकाणी दाखवत आहे. यानंतर आपला हा अर्ज रिव्ह्यू केला जाईल आणि जर व्यवस्थित अर्ज असल्यास आणि डॉक्युमेंट सर्व चेक केल्यानंतर या ठिकाणी जे पेंडिंग आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी ॲप्रूव्ड असा ऑप्शन तुम्हाला दिसेल. जेव्हा तुम्हाला ॲप्रूव्ड हे तुमचं स्टेटस दिसेल याचा अर्थ की तुमचा अर्ज व्यवस्थितरित्या सबमिट केलेला आहे आणि तो मंजूर झालेला आहे आणि ॲप्रूव्ड झाल्यानंतर तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. मला आशा आहे की हा फॉर्म कसा भरायचा हे तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे आणि हे तुम्हाला समजलं असेल आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म घर बसल्या तुम्ही भरू शकता. मला आशा आहे की हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि न विसरता माझे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.